महिला शिक्षणाच्या क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वेंगुर्ला भाजप महिला मोर्चातर्फे शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वेंगुर्ला भाजप कार्यालयात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याला उपस्थित मान्यवरांनी आदरांजली वाहिली आहे. महिलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक समतेसाठी त्यांनी केलेल्या संघर्षाची आठवण यावेळी उपस्थितांनी करून दिली. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट सौ सुषमा प्रभू खानोलकर, सौ वृंदा गौंडळकर, सौ श्रेया मयेकर, सौ प्रार्थना हळदणकर, सौ हसीना बेगम मकानदार, सौ साक्षी पेडणेकर, सौ शीतल आंगचेकर, सौ आकांक्षा परब, श्रीमती गौरी मराठे, सौ काजल कुबल तसंच वसंत तांडेल, श्याम खोबरेकर आणि अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमातून सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प महिला मोर्चातर्फे व्यक्त करण्यात आला.
आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आपण सावित्रीबाई यांना अभिवादन अभिवादन केलेले आहे. पण आज आपण या समाजात वावरतो आहोत ते सावित्रीबाई फुले फुले यांच्यामुळे. कारण पूर्वी एवढी कठीण परिस्थिती होती, स्त्रियांना बाहेर पडण्याचा हक्क नव्हता. फक्त चूल, मूल, घर यामध्येच तिने अडकून राहायचं आणि ती जरी बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तरी तिला बाहेर पडण्याचा हक्क नव्हता. जर आज सावित्रीबाई फुले नसत्या ना तर आपण सगळ्या स्वतंत्र झालो नसतो आणि आज अशा समाजात वावरलो नसतो. त्यांचं एक घेण्यासारखं म्हणजे त्या ज्यावेळी पहिल्या शाळा सुरू करायला बाहेर पडल्या त्यावेळी त्यांनी दगड, गोटे, शेण हेही स्वीकारले अंगावर, तरीसुद्धा त्या डगमगल्या नाही, खचल्या नाही. त्यांनी शाळा सुरू केली आणि आज सर्व स्त्रिया समाजाच्या स्वतंत्रपणे हिंडतायत, फिरतायत ते सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. त्यांनी सर्व स्त्रियांना सुशिक्षित केले आणि स्त्रिया आज डॉक्टर, वकील सर्व क्षेत्रात आपापली भरारी घेत आहेत. म्हणूनच आज मी सावित्रीबाईंना अभिवादन करते.